नमस्कार, मी Rahul Kulkarni पुन्हा एकदा एक महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्याकडे आलोय, त्याचं विश्लेषण करत. मला आज सकाळी, म्हणजे खरं तर कालचा तो पेपर आहे, पण आज मी इकॉनॉमिक टाइम्समध्ये "All the shine, yellow metal up 37% far this year to add to a 27% gain in 2024. Gold hits record high, nears 306 600 3600 US dollar per ounce as weak US jobs data fuels rate cut bets." ही जेव्हा मी बातमी वाचली ना इकॉनॉमिक टाइम्सला आणि त्याचे सगळे तपशील बघितले, तेव्हा मला एका सजग जागरूक असलेल्या पत्रकारामुळं चंद्रशेखर पंतप्रधान असताना आपल्या देशातून सोनं आपण गहाण ठेवलं होतं त्याची गोष्ट आठवली. ते पत्रकार महोदय हे कायम वेगवेगळ्या बातम्यांच्या शोधात असायचे, जसे आम्ही असतो. आणि त्यांना एक अशीच खूप मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये, कॉन्व्हॉयमध्ये निघालेली एक गाडी दिसली आणि मध्ये इकडे ती मध्ये गाडी, त्याच्या मागे पोलिसांची व्हॅन आणि त्याच्या पुढे पोलिसांची व्हॅन. आता दिल्लीत हे दृश्य, आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जेव्हा एखादी अशी गाडी जाते तेव्हा कोणत्याही चाणाक्ष पत्रकाराला ह्याच्यात काहीतरी आहे असं वाटणं साहजिक होतं. त्याप्रमाणे ते निघाले. स्कूटर होती, बजाज स्कूटर, आणि त्या स्कूटरवरून ते पाठलाग करत निघाले. पाठलाग करत निघाले, निघाले, निघाले आणि त्याच्याबरोबर त्या कॉन्व्हॉयमध्ये असलेल्या पोलिसांच्या लक्षात आलं, अधिकाऱ्यांच्या, की हा गृहस्थ हा या गाडीचा पाठलाग करतोय. आणि त्यांनी एकदा, दोनदा, तीनदा त्याला सांगितलं की असं करू नको. आता ह्याचा संशय अधिकच बळावला आणि त्यांनी जोमानी त्या गाडीचा पाठलाग सुरू केला. एक क्षण असा आला की त्या पोलीस अधिकाऱ्याने दरडावून सांगितलं, जर तू आता थांबला नाहीस तर एक तर तुला काठीनं बदडीन, नाहीतर तुझ्या विरोधामध्ये खाली उतरून आम्ही तुला मारझोड करू. आता ह्या त्याच्या धमकीनंतर ह्या पत्रकार महोदयाने काय केलं, तर ती जी चाललेली गाडी होती, आणि ही सत्यकथा आहे, अनेक ठिकाणी मी ही उद्धृत केलेली आहे, सांगितलेली आहे. ती गाडी जी चालली होती तिचा मार्ग बदलला, म्हणजे त्याला फॉलो करण्याचा, ते दुसऱ्या मार्गाने इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे गेले. त्यांचा एक फोटोग्राफर आणि ते स्वतः, I think he was working with Indian Express at that point in time. त्यांनी फोटोग्राफरला खांद्यावरती घेतलं आणि ती गाडी, ज्या गाडीमध्ये हे सोनं होतं, जे पंतप्रधान चंद्रशेखरांची इच्छा होती की ह्या सोन्याची माहिती कोणाला कळू नये, त्या गाडीचा एकच फोटो हा त्या फोटोग्राफरला खांद्यावरती घेऊन टिपला आणि दुसऱ्या दिवशीच्या फ्रंट पेजला अशी भली मोठी बातमी छापून आली की भारताचं सोनं परदेशात. आणि यावर या भला मोठा गोंधळ झाला आणि मग आपल्या राष्ट्र स्वाभिमानाला कसा धक्का लागला वगैरे वगैरे. तिथपासून खाऊजा, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण याचा जो काही वारा आत्ता वाहतोय, त्याच्यात आज जर मी तुम्हाला म्हणालो की आपल्या देशामध्ये कदाचित जगातल्या पहिल्या टॉप 3 मध्ये असलेली एक संस्था आहे की ज्या संस्थेकडं थोडं थोडकं नाही 97,000 कोटी रुपयाचं सोनं आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की नाही? पण म्हणून आधी या बातमीचे सगळे तपशील आपण नीट समजून घेऊ. आणि या बातमीच्या सगळ्या ह्या संदर्भामध्ये झालं असं आहे की डॉलरची कमकुवत स्थिती, अमेरिकेमध्ये ट्रम्प महाशयाने इतक्या सगळ्या भानगडी करून ठेवल्यानंतर सुद्धा तिथं नोकऱ्याचं प्रमाण न वाढणं आणि बाकीच्या जागतिक सगळ्या घडामोडी जसं युक्रेन आणि रशिया दरम्यानचं युद्ध, मध्य पूर्वमध्ये असलेला ताण, त्याबरोबरच आता इस्रायलच्या इतर राष्ट्राबरोबर सुरू असलेल्या सगळ्या ज्या काही घडामोडी आहेत त्या सगळ्या घडामोडीमुळं आता प्रत्येक देशाला असं वाटायला लागलं की बाबा बाकी सगळं सोडा, सोनं आधी आपल्याकडं घ्या. आणि म्हणून मग भारतातली अशी एक संस्था आहे की ज्या संस्थेकडे 95,000 कोटी रुपये येतो सोन्यात, ते फक्त 95,000 कोटी रुपयाचं सोनं आहे. कोणी एकेकाळी जेव्हा जेव्हा आम्ही अर्थशास्त्र विषय, कारण मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे आणि अर्थशास्त्र हा माझा खूप आवडता विषय आहे, त्यातल्या प्रत्येक घडामोडी मला नेहमी असं वाटतं की ज्याला अर्थकारण कळतं, ज्याला अर्थशास्त्र कळतं, त्याला सामाजिक प्रश्न, मग तो मराठा आरक्षणाचा असू दे, नाहीतर आता युक्रेनमध्ये अमेरिकेचा जो हस्तक्षेप सुरू आहे आणि तिथे असलेल्या ज्या मिनरल ओर किंवा ज्या खनिजामध्ये अमेरिकेला रस आहे किंवा पाकिस्तानमधल्या खनिजामध्ये अमेरिकेला रस आहे, तेलामध्ये रस आहे, ते कळतं. म्हणजे जगाचं अर्थकारण कळलं की तुम्हाला प्रत्येक जिओ पॉलिटिकल गोष्टी, समाजात निर्माण झालेले प्रश्न समजायला मदत होते. सो आत्ता काय झालंय की अमेरिकन डॉलरची कमकुवत स्थिती, मी जे म्हणालो तसं जिओ पॉलिटिकल तणाव आणि ट्रम्प फॅक्टर ह्या कारणामुळं जगभरातले सगळे लोक, सगळ्या फेडरल बँक, जसं अमेरिकेची एक फेडरल बँक आहे, युकेची एक फेडरल बँक आहे आणि आपली फेडरल बँक जी अगदी 7 वर्ष प्रदीर्घ चर्चा करून आपण स्थापन केली ती आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. आणि मी लवकरच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियावरती एक सविस्तर मुलाखत श्री विद्याधर अनास्कर यांची करणार आहे, कारण ते अत्यंत सुंदर असं रिझर्व्ह बँकेवरती पुस्तक लिहिलेलं आहे. तर आत्ता मी आकडेवारी तुम्हाला सांगतो की जगभरातल्या वॉल्ट्समध्ये RBI, जगभरातल्या वॉल्ट्समध्ये सध्या जो काही डेटा आहे त्या डेटाप्रमाणे जगभरामध्ये RBIकडं, त्या संस्थेचं नाव मी तुम्हाला सांगितलं, RBIकडं सप्टेंबर 2025 पर्यंत सुमारे 880 मेट्रिक टन एवढं सोनं आहे. म्हणजे चंद्रशेखरच्या काळात आपण सोनं गहाण ठेवलं ते 2025, 1991ची गोष्ट मी तुम्हाला सांगितली, ते 2025 ह्या 35 वर्षामधला आपला जो प्रवास आहे तो सोनं गहाण ठेवण्यापासून ते 880 मेट्रिक टन एवढं सोनं आपल्या ह्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये साठवून ठेवण्यामध्ये झालंय. म्हणजे एकेकाळी लोक असं म्हणायचे की सोनं घेऊ नका हो, तो अर्थव्यवस्थेला धोका आहे, म्हणून तर सरकारने सोन्याचे बॉन्ड आणले आणि त्या बॉन्डमध्ये तुम्ही गुंतवणूक करा, जेवढं काही तरलता बाजारामध्ये सोन्याच्या किमतीत आहे तेवढा परतावा आम्ही तुम्हाला देऊ, असं सरकारनं सांगितलं. पण आता सरकारच सगळ्या ठिकाणचे सरकार ही मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी करतायत. त्यात चीन मागं नाहीये, त्यात इंग्लंड मागे नाहीये, त्यात अमेरिका मागं नाहीये आणि भारत पण मागं नाहीये. त्यामुळे ही जी आकडेवारी आहे, हे जे 880 मेट्रिक टन भारताकडे सोनं आहे त्यापैकी बहुतांश म्हणजे जवळपास 512 टन सोनं हे भारतातच साठवलंय. असं मी म्हटल्यावर तर तुम्हाला असं प्रश्न पडेल, मग असतं कुठं हे सोनं? कारण आपलं सोनं हे भारतामध्ये ठेवण्यासाठी पुरेशी सुरक्षित व्यवस्था नाही म्हणून आपण इंग्लंडमध्ये, आणखी काही देशामध्ये ठेवलं होतं. पण आता भारत सरकारने सांगितलं की नाही नाही, आता आमच्याकडे ती सगळी व्यवस्था आहे आणि ती आता आम्ही आमच्याकडे केलेली असल्यामुळे आमचं सोनं आम्हाला परत पाठवा. इनफॅक्ट खरं तर भारत सरकारनं काही भ्रष्ट अधिकारी जे सोन्यामध्ये गुंतवणूक करणारे महाभाग आहेत त्यांना विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं असतं की जमिनीच्या आतमध्ये कसं सोनं गाढवून ठेवायचं. हा विनोदाचा भाग आहे, पण ही खरोखर इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ही जी आकडेवारी मी तुम्हाला सांगितली ती 2025 पर्यंतची आहे, ज्यात आरबीआयनं 500 किलो म्हणजे अर्धा टन सोनं आणखी खरेदी केलं आहे. मार्च 2025 पर्यंत जवळपास 580 टन एवढं सोनं आपण खरेदी केलं होतं आणि 2024च्या जूनमध्ये आपल्याकडं 853 टन सोनं होतं. म्हणजे सुमारे एका वर्षात आपण 2024 ते 25 या एका वर्षामध्ये सोन्यामध्ये जवळपास 27% वाढ झालेली आहे. 27 टनांनी ही वाढ होऊन आता आपला धोरणात्मकच असं ठरलेलं दिसतं आहे की जास्तीत जास्त सोनं खरेदी करा. आणि म्हणून मी असं विचार केला की भारताकडं असलेल्या ह्या सोन्याचं मूल्य किती? आता आज म्हणजे सप्टेंबर 7, 2025 रोजी भारतातील सोन्याचा दर 24 कॅरेटसाठी प्रति ग्रॅम 10,849 रुपये आहे. म्हणजे हा थोडासा इकडे तिकडे होऊ शकतो शहरानुसार. 1 मेट्रिक टन बरोबर 1000 किलो बरोबर 10 लाख ग्रॅम, म्हणजेच 1 किलो बरोबर 1000 ग्रॅम. प्रति टन सोन्याचं मूल्य, प्रति ग्राम सोन्याचं मूल्य आहे. जर प्रति टनाचं आपण काढलं तर 10,849 गुणिले एकक दशक शतक 10,000 लाख 10 लाख कोटी 1 कोटी, तर साधारणपणे 108.49 कोटी रुपये एवढे होतात. आणि आरबीआयच्या एकूण 880 टन सोन्याचं मूल्य हे जर 880 गुणिले 108.49 कोटी रुपये असं जर केलं आपण तर तब्बल होपिंग 95,483 कोटी रुपयाचं सोनं सध्या आपल्या एकाच संस्थेकडे आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. आता ह्या सोन्यामुळं काय होतंय की जागतिक सगळा हा जो काही गुंता तयार झाला ना, त्यामुळं ओपेक सारखी संस्था सुद्धा विचार करते आहे की जगाच्या पुरवठा साखळीमध्ये तेलाच्या जर काही अडथळे आले तर आपल्याला तेलाचे दर कमी करावे लागतील. इकडे ह्या सगळ्या ज्याला हेडविंड आपण म्हणतो आर्थिक भाषेमध्ये, इतक्या सगळ्या अडचणी आल्यामुळं जे सामान्य लोक विचार करतात की बाबा बाकी काही हो न हो, प्रॉपर्टीचे रेट कदाचित कमी जास्त होतील, मी बँकेमध्ये ठेवलेल्या एफडीचे रेट कमी होतील, मी आणखी कुठे कुठे केलेल्या गुंतवणुकीचे दर कमी जास्त होतील, शेअर बाजार हिंदोळ्यावरती राहील, पण एका गोष्टीचे दर कमी होणार नाहीत आणि ते आहे सोनं. आणि म्हणून भारत हा स्वतः पुढाकार घेऊन सोनं खरेदी करणाऱ्या जगातल्या टॉप 10 देशामध्ये हा पोहोचलेला आहे. आणि जसे हे सगळे सुरक्षित पर्याय म्हणून आपण ह्या सोन्याकडे बघतो आहोत आणि त्यामुळं असं दिसतं आहे की अमेरिकेतल्या वेगळ्या प्रश्नामुळं आणि आता तयार झालेल्या ह्या स्थितीमुळं आणखी सोनं वाढत जाईल. अडचण आहे ती सामान्य लोकांची, जे लोक आपल्या लग्नविधीमध्ये, आता माझ्याच कुटुंबातल्या जवळच्या एका नातलगांचं लग्न आहे आणि त्यांना वधूसाठी सोनं खरेदी करायचं आहे, तर ते असा विचार करतायत की प्रसंगी आपण पर्सनल लोन घेऊ पण सोनं खरेदी करू. आता सोनं 1 लाख काय 10,000 रुपये तोळा वगैरे पर्यंत पोहोचलंय. ते जर असंच आणि ह्याच गतीनं वाढत राहिलं तर ज्याला येलो मेटल आपण म्हणतो त्या येलो मेटलची गणिती वर्षाखेर काय होईल? तर हे असं सगळं गणित आहे सोन्याचं. माझा प्रयत्न काय आहे की जे जगात घडतं आहे, जसं घडतं आहे, ज्या सूक्ष्म बातमीमुळे माझं लक्ष वेधलं जात आहे त्याचं आकलन करायचं, ते तुमच्यासमोर मांडायचं, अर्थात अभ्यास करून मांडायचं आणि पुढे एक अंदाज व्यक्त करायचा. कारण अर्थशास्त्र, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, ज्याला अर्थशास्त्र कळतं त्याला जगातल्या राजकारणाचा अंदाज येतो. थांबूया आपण इथे. मला आनंद आहे की हजारोच्या संख्येनं तुम्ही हे व्हिडिओ बघत आहात, त्याबरोबर शेअरही करत आहात आणि त्याबरोबर तुमची मतं व्यक्त करता. Thank you so much.